मित्रांनो, सेल्फ मेड बिलेनियर चार्ली मंगर बोलतात की मी माझ्या आयुष्यात कोणत्याही एका अशा समजूतदार माणसाला नाही भेटलो जो पुस्तक वाचत नसेल. कोणीच नाही, झिरो. हे मी एकदम शब्दनशब्द त्यांचे सांगत आहे. का जगातील सर्वात व्यस्त लोकांपैकी एक अमेरिकेचे फॉर्मर प्रेसिडेंट बराक ओबामा रोज आपल्या ऑफिसमध्ये एक तास वाचण्यासाठी देत होते? का जगातील सर्वात मोठे इन्व्हेस्टर वॉरन बफेट आपल्या दिवसातील ऐंशी टक्के वेळ फक्त वाचण्यासाठी खर्च करतात? का जगातील सर्वात श्रीमंत लोकांपैकी एक बिल गेट्स प्रत्येक आठवड्याला एक पुस्तक पूर्ण वाचून संपवतात? आणि का ते त्यांच्या पूर्ण करिअरच्या दरम्यान प्रत्येक वर्षी दोन आठवड्याचा ब्रेक यासाठी घेत होते, कारण की ते काही शिकू शकतील? जरा विचार करा की जगातील सर्व श्रीमंत आणि यशस्वी लोक रोज वाचण्यासाठी कमीत कमी एक तास तरी काढायचेच. उलट बाकीचे लोक हे कारणे देत राहतात की ते खूप बिझी आहेत आणि त्यांच्याकडे या सर्व गोष्टींसाठी वेळ नाही आहे. तर शेवटी त्या लोकांनी असे काय बघितले जे सामान्य माणूस नाही बघू शकत? याचे साधे उत्तर आहे, शिकण्यासाठी दिला गेलेला वेळ सर्वात फायदेशीर गुंतवणूक असते. जसे की बेंजामिन फ्रँकलिन बोलले आहेत की नॉलेज मिळवण्यासाठी केलेली गुंतवणूक सर्वात जास्त व्याज देते. नॉलेज मिळवणे हेच यश मिळवण्याचे सर्वात मोठे सिक्रेट आहे. ज्या दिवशी तुमच्या डोक्यात ही गोष्ट शिरली, ज्या दिवशी तुम्हाला नॉलेजचे महत्त्व समजले, तर असे समजा की तुम्हाला अर्धे यश तर मिळालेच. आज तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की काय तुम्ही मागील सहा महिन्यात कोणती नवीन गोष्ट शिकली आहे? काय तुम्ही आता जे काम करत आहात त्यापेक्षा वेगळी एखादी स्किल शिकण्याचा प्रयत्न तुम्ही केला? बहुतेक लोकांचे उत्तर नाही असे असेल आणि हे नाही पुढे जाऊन तुमच्यासाठी खूप मोठी प्रॉब्लेम उभी करणार आहे, कारण की यावेळी हे जग खूप झपाट्याने बदलत आहे. आता आपण रिअल जगातून बाहेर निघून व्हर्च्युअल जगाकडे जात आहोत. हे जग टेक्नॉलॉजीचे आहे आणि सर्व टेक्नॉलॉजीनुसार बदलत आहे. आजच्या काळात खूप अशा गोष्टी आपल्याला फुकटमध्ये मिळत आहेत ज्याच्यासाठी आपण ऐंशी आणि नव्वद या दशकात खूप पैसा खर्च करायचो. उदाहरणासाठी जुन्या पिक्चरमध्ये गाण्यांचे शूटिंग हे हेलिकॉप्टरमधून व्हायचे. म्हणजेच स्काय शॉट घेण्यासाठी कॅमेरामॅन त्याचा जड कॅमेरा घेऊन हेलिकॉप्टरमध्ये बसून शूट करायचा. त्यानंतर आता ड्रोन आले आणि आता त्या जड आणि भारी भरकम कॅमेऱ्याची जागा गेली. त्या कॅमेरामॅनची पण नोकरी गेली. हे आहे टेक्नॉलॉजीचे जग. त्या कॅमेरामॅनची अवस्था दोन हजार एक ते दोन हजार दहाच्या दरम्यान ब्ल्यू कॉलर जॉबवाल्यांसारखी झाली. ब्ल्यू कॉलर जॉबवाले म्हणजे मॅन्युअल लेबर वर्क करणारे लोक. दोन हजार एक नंतर मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये रोबोटचे चलन खूप वेगाने वाढत गेले. मग रोबोटने माणसाची पंच्याऐंशी टक्के जॉब संपवून टाकली.
अशाच प्रकारचे ऑटोमेशन खूप वेगाने वाढत चालले आहे. गुगल एक्स कंपनीचे नाव कदाचित तुम्ही ऐकले असेल. ही कंपनी सेल्फ ड्रायव्हिंग कार बनवण्याचे काम करते. यात फक्त सत्तर लोकच काम करतात आणि तुम्हाला ऐकून धक्का बसेल की कॅब सर्व्हिस उबरने या कंपनीला सातशे मिलियन डॉलर दिले, कारण की ही कंपनी उबरला ऑटोमॅटिक कार प्रोव्हाइड करेल. म्हणजेच एक प्रकारे उबरने या कंपनीच्या प्रत्येक एम्प्लॉईला दहा मिलियन डॉलर पे केले आहेत. याबद्दल गुगल एक्स कंपनीचे फाउंडर सेबॅस्टिन थ्रन बोलतात की जर तुमच्याकडे स्किल आहे तर कंपनी या बदल्यात तुम्हाला कोणतीही किंमत द्यायला तयार होते. त्यांचे असे मान्य आहे की त्यांच्या कंपनीचे सत्तर स्किल्ड एम्प्लॉई हे सातशे एम्प्लॉईंच्या बरोबर रिझल्ट देण्यासाठी सक्षम आहेत. हेच नाही तर मॅन्युफॅक्चरिंग फील्डपासून ते शाळा कॉलेजपर्यंत बदल घडण्याचा काळ चालू आहे. आता शाळा आणि कॉलेज नवीन बिल्डिंग बनवण्यात इन्व्हेस्ट करण्याऐवजी ऑनलाईन एज्युकेशन सुधारण्यावर जास्त इन्व्हेस्ट करत आहेत. ॲडमिशनपासून परीक्षेपर्यंत सर्व काम ऑनलाईनच सुरू होऊन जातील. आता जरा विचार करा की या नवीन अपडेटपासून या जगात किती बदल बघायला मिळतील. जे लोक इकॉनॉमीच्या खालच्या पातळीवर आहेत, म्हणजे जे लोक कंपनीमध्ये सर्वात खालच्या पातळीवर काम करत असतात, त्यांना काम पण जास्त करावं लागतं आणि पैसे पण कमी मिळतात. तेच जे वरच्या पदावर काम करत असतात त्यांना तितकी मेहनत नाही करावी लागत आणि त्यांना पैसे पण खूप दिले जातात. या उदाहरणातून आपण खूप चांगल्या प्रकारे समजू शकतो की कसे नॉर्मल किंवा बेसिक नॉलेज असलेले लोक बेरोजगार राहून जातात किंवा खूप कमी पैशात काम करतात. विपरीत त्यांच्यासमोर चांगली संधी नुसतीच पडून राहिलेली असते, फक्त याच कारणामुळे की ते नॉलेज मिळवण्याचा प्रयत्न नाही करत. दुसरीकडे तुम्ही हे पण समजू शकता की नॉलेज कशा प्रकारे संपत्ती आणण्याचे कारण बनते. म्हणजे नॉलेजच संपत्ती आहे. ही एक अशी संपत्ती आहे जी खर्च केल्यानंतर संपत नाही तर अजून वाढत जाते. तुम्ही या संपत्तीला जितके वाटणार हे तितकेच तुमच्या लक्षात राहते, तितकेच तुमच्या लक्षात येते आणि तुमच्या मेंदूची समजण्याची शक्ती तितकीच वाढत जाते. आजच्या काळात नॉलेज खूप सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात मिळवू शकतो. बहुतेक वेळा तर खूप अशा गोष्टी असतात ज्यांना तुम्ही पैशाच्या जीवावर कधीच नाही विकत घेऊ शकत, पण त्यांना नॉलेजच्या जीवावर मिळवता येऊ शकते. जसे की हे तुम्हाला तुमचे ध्येय मिळवण्यात मदत करते. हे तुमच्या मेंदूला उत्कृष्ट बनवते. यामुळे तुमचा शब्दसंग्रह वाढतो, यामुळे तुमचे संभाषण कौशल्य वाढते. तुम्ही लोकांमध्ये एक लीडर म्हणून वर येतात. याच्या मदतीने तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर निघून काहीतरी मोठा विचार करू लागतात. अमेरिकेचे फॉर्मर प्रेसिडेंट बराक ओबामा यांनी न्यूयॉर्क टाइम्समध्ये दिलेल्या त्यांच्या एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितले होते की का ते वेगवेगळी पुस्तके वाचण्याला इतके महत्त्व देत होते.
ओबामांनी याची दोन कारणे सांगितली होती. पहिले तर हा की पुस्तके मला विचार करण्याची क्षमता आणि ध्येय सांगते आणि दुसरे हे की यामुळे त्यांना दुसऱ्यांच्या जागेवर स्वतःला ठेवून विचार करण्याची कला शिकायला मिळते. यानंतर ते बोलले होते की या दोन गोष्टी मला उत्कृष्ट प्रेसिडेंट बनवतात की नाही हे मी नाही सांगू शकत, पण एवढे नक्कीच सांगेन की या दोन गोष्टींनी मला प्रेसिडेंट असताना आठ वर्षांपर्यंत उत्कृष्ट निर्णय घेण्याच्या लायकीचे बनवले होते. अमेरिकन फ्युचरिस्ट अल्बिन टॉफलर बोलले होते की एकविसाव्या शतकातील अशिक्षित अडाणी ते नसतील जे वाचू किंवा लिहू नाही शकत, तर ते असतील जे शिकू नाही शकत, शिकलेले विसरू नाही शकत आणि पुन्हा परत शिकू नाही शकत. याचा अर्थ पहिले तर जे शिकू नाही शकत म्हणजेच ते लोक जे काही नवीन शिकण्याला खूप हलक्यात घेतात आणि कमी समजतात. दुसरे ते लोक ज्यांनी काहीतरी शिकलेलं आहे पण ते त्याच्यावरच अडकलेले आहेत. त्या लोकांचे असे म्हणणे असते की आम्ही जे शिकलं आहे बस शिकलं आहे, आता काही नवीन शिकण्याची गरज नाहीये. तिसरे ते लोक जे एखादी कामाची गोष्ट शिकून विसरून गेले आहेत पण आता त्यांना त्या गोष्टीला परत नाही शिकायचे. तर मोठा प्रश्न हा आहे की कसे आपण स्वतःला योग्य नॉलेज देऊ शकतो आणि कसे याचा फायदा उचलू शकतो. मी तुम्हाला सहा अशा गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टी या प्रश्नाचे उत्तर देतील आणि तुम्हाला शिकण्यात मदत पण करतील. नंबर एक, योग्य वेळी योग्य नॉलेज निवडा. गरजेचे नाही आहे की आज तुम्ही ज्या स्किलमध्ये स्वतःला एक्सपर्ट बनवले आहे ती कायमस्वरूपी तुमच्या उपयोगी येईल. वेळ खूप वेगाने बदलत आहे. नवीन नवीन गोष्टी आणि टेक्नॉलॉजी मार्केटला पूर्णपणे बदलत आहेत. एका छोट्या टेक्नॉलॉजीच्या येण्याने पूर्ण इंडस्ट्रीज बदलून जाते. अशा वेळी तुम्ही कोणतीही स्किल शिकण्या आणि समजण्याच्या आधी तिच्या डिमांड आणि फ्युचरबद्दल पण विचार केला पाहिजे, रिसर्च केली पाहिजे. नंबर दोन, लवकर शिका आणि लवकर एक्सपर्ट बना. जेव्हा तुम्ही कोणत्याही स्किलला शिकण्याची सुरुवात करणार तेव्हा प्रयत्न हेच करा की तुम्ही लवकरात लवकर शिकून त्यात एक्सपर्ट बनावे, कारण की वेगाने वाढणाऱ्या या इंडस्ट्रीमध्ये कोणतीच संधी तुमची जास्त वेळ वाट बघत नाही. त्यामुळे पटापट शिका आणि त्या फील्डमध्ये एक्सपर्ट बना. नंबर तीन, कम्युनिकेट करायला शिका. माझे वडील नेहमी बोलायचे की जर तुम्ही दुसऱ्यांना तुमचे म्हणणे नाही समजावू शकत तर तुम्ही आयुष्यात कधीच पुढे नाही जाऊ शकत. बहुतेक वेळा तुम्ही नोटीस केले असेल की एकसारखी स्किल असताना सुद्धा दोन व्यक्तींना वेगवेगळा पगार मिळत असतो. एकसारखीच स्किल असताना सुद्धा एखादा व्यक्ती त्याच्या कम्युनिकेशन स्किल्सच्या मदतीने जास्त पगार उचलतो आणि लवकर प्रमोशन पण मिळवतो. तुमच्या स्पेशल स्किल्ससोबतच तुमची कम्युनिकेशन स्किल्स पण एक एक्स्ट्रा स्किल आहे जी तुम्हाला पुढे जाण्यात खूप मदत करते. पण असे बहुतेक लोक आहेत जे या एक्स्ट्रा स्किलकडे लक्षच देत नाही. वॉरन बफेट पण बोलतात की एक अशी स्किल आहे जी प्रत्येक माणसाने शिकली पाहिजे, ती आहे communication skill, public speaking skill.
नंबर चार, तुमच्या नॉलेजला पैशात बदलायला शिका. जर तुम्हाला एखाद्या विषयात खूप चांगले नॉलेज आहे तर तुम्ही त्याच्या मदतीने कित्येक प्रकारे पैसे कमवू शकता. जसे की तुम्ही या नॉलेजच्या जीवावर एक जॉबसोबतच चांगला बिझनेससुद्धा उभा करू शकता. वाटले तर तुम्ही एक कन्सल्टन्सी सर्व्हिस सुरू करून तुम्हाला जे येतं ते दुसऱ्यांना शिकवून पैसे कमवू शकता. नंबर पाच, हा पण विचार करा की नॉलेज मिळवण्यासाठी कुठे पैसे लावले पाहिजेत. आपण पुस्तके, online course, offline course, college course किंवा एखाद्या सर्टिफिकेट कोर्सच्या मदतीनेच नॉलेज मिळवतो आणि या सर्वांसाठी आपल्याला पैसे लावावे लागतात. अशा वेळी तुमच्यासाठी कोणत्या ठिकाणी नॉलेज मिळवण्यासाठी पैसे इन्व्हेस्ट करणे चांगले राहील, कोण चांगले नॉलेज देत आहे या गोष्टीचा विचार करणे पण गरजेचे आहे. नंबर सहा, काहीही शिकण्याच्या आधी पहिले शिकायला शिका. जर तुम्ही हे जाणून घेतले की कसे तुम्ही एखाद्या गोष्टीला चांगल्या प्रकारे शिकू शकता तर तुमच्यासाठी कोणत्याही गोष्टीला शिकणे अवघड नाही जाणार. उदाहरणासाठी, बहुतेक लोक फक्त दोन दिवसाच्या आत पूर्ण पुस्तक वाचून संपवतात. बहुतेक करून असे पण आहेत जे महिन्याभरात मिळून एक पुस्तक नाही पूर्ण वाचू शकत. याचा अर्थ असा आहे की त्यांना ते माहीतच नाही की कसे पुस्तक पूर्ण वाचून संपवले जाते. अशाच तऱ्हेने तुम्ही कोणत्याही स्किलबद्दल विचार करू शकता. तुम्ही काहीही शिकण्याच्या आणि समजण्याच्या आधी हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा की त्या गोष्टीला शिकण्याची पद्धत काय आहे. या वेगाने वाढणाऱ्या जगात तुम्हाला स्वतःला अपडेट ठेवायचं असेल तर लगातार शिकण्याची सवय तुम्ही लावली पाहिजे. आपण आपल्या मनातून हा विचार काढून टाकला पाहिजे की शिकण्याचे वय फक्त पाच ते बावीस वर्षांपर्यंतच असते. खरं पाहता शिकण्याचे कोणतेच वय नसते आणि जेव्हा तुम्ही शिकणे बंद करता तेव्हा तुमची मागे जाण्याची प्रक्रिया चालू होते. ज्याप्रमाणे आपण दररोज थोडी थोडी एक्सरसाइज करतो पण त्याचा रिझल्ट आपल्याला लगेचच नाही दिसत. तुम्हाला त्याचा रिझल्ट लाँग टर्ममध्ये काही महिन्यानंतर दिसतो. अगदी त्याचप्रमाणे आपण रोज थोडा थोडा अभ्यास केला, रोज थोडं थोडं काहीतरी नवीन शिकलं, काहीतरी वाचलं तर पुढे जाऊन हे आपल्याला मोठा रिझल्ट देतात. याचा रिझल्ट आपल्याला लगेच नाही दिसत. तर एकविसाव्या शतकातील या बदलत्या युगात जर तुम्ही प्रत्येक आठवड्यात पाच तास वाचण्यासाठी वेळ नाही काढत तर समजून जा की तुम्ही लाँग टर्ममध्ये स्वतःसाठी एखाद्या मोठ्या अडचणीची तयारी करत आहात. त्यामुळे तुम्ही आळस करू नका आणि वेळ नसल्याची कारणे देऊ नका. आजपासूनच नाही, आत्तापासूनच स्वतःला एक वचन द्या की तुम्ही आठवड्यातून कमीत कमी पाच तास तरी काहीतरी नवीन शिकण्यासाठी आणि वाचण्यासाठी स्वतःला देणार. जर तुम्ही एक तास नाही काढू शकत तर थोडाफार तरी वेळ काढा. इथपर्यंत की जर तुम्ही कमीत कमी पंधरा मिनिटे जरी वाचण्यासाठी वेळ काढला तर हे वर्षाला जवळजवळ शंभर तास होतात.
Five HOURS RULE हाच आहे की तुम्ही आठवड्यात कमीत कमी पाच तास किंवा पाच दिवसांसाठी रोज एक एक तास स्वतःला वाचण्यासाठी द्या. Five HOURS RULE फॉलो करण्यासाठी तुम्हाला पाच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. नंबर एक, वाचण्याची सवय लावा. नेहमी स्वतःसोबत एक पुस्तक ठेवा. जिथे तुम्हाला संधी मिळेल तिथे याला वाचायला सुरुवात करा. रोज यातील एक पेज किंवा एक चॅप्टर वाचण्याचा टार्गेट ठेवा. कोणत्याही परिस्थितीत या टार्गेटला पूर्ण करा. सोबत पुस्तक नाही ठेवू शकत तर मोबाईलवर ऑडिओ बुक ऐकू शकता. नंबर दोन, जे पण शिकणार त्याला दुसऱ्यांपर्यंत पोहोचवा. दुसऱ्यांना शिकवणे हा तुमच्या शिकण्यातील एक महत्त्वाचा भाग आहे. The learning पिरॅमिडच्या हिशोबाने तुम्ही जे पण शिकता त्याच्या फक्त दहा टक्केच लक्षात ठेवू शकता. पण तुम्ही तेच शिकलेले जर दुसऱ्यांना पण शिकवता तर तुम्ही त्याला नव्वद टक्के लक्षात ठेवू शकता. तर तुम्ही जे पण काही नवीन शिकणार त्याला दुसऱ्यांपर्यंत पण पोहोचवण्याचे काम करा. जसे की मी पहिले पण सांगितले की नॉलेज ही एक संपत्ती आहे जी वाटल्याने वाढते. नंबर तीन, एक्सपेरिमेंट करत राहा. जर तुम्हाला काही नवीन जाणून घेण्याची संधी मिळाली आहे तर तुम्ही त्यासोबत काही एक्सपेरिमेंट करा. या गोष्टीची चिंता सोडून द्या की तुमचा एक्सपेरिमेंट योग्य असेल की अयोग्य. बस तुम्ही फक्त नवीन काहीतरी शिकण्याच्या जोशात एक्सपेरिमेंट करतच राहा. जगात उपलब्ध असलेल्या काही यशस्वी गोष्टी या एक्सपेरिमेंटचाच रिझल्ट आहेत. विना एक्सपेरिमेंट यशस्वी होण्याची आशा सोडूनच दिली पाहिजे. मी पण एक्सपेरिमेंट करतच असतो. आता पण एक नवीन एक्सपेरिमेंट करण्याच्या तयारीत आहे. नंबर चार, काम आणि शिकण्याच्या मध्ये गोंधळून जाऊ नका. बहुतेक लोकांना असे वाटते की ते रोज त्यांचे काम मेहनतीने करताहेत, इमानदारीने करताहेत, तर ते काहीतरी नवीन पण शिकत आहेत. पण असे काही होत नाही. तुम्ही रोज काम करून आज तर स्वतःला आनंदी ठेवू शकता, चांगले कमवू शकता, पण जर तुम्हाला फ्युचरमध्ये पण ग्रोथ हवी असेल तर रोज तुम्हाला काही नवीन शिकण्यासाठी आणि समजण्यासाठी वेळ द्यावा लागेल. Five HOURS RULE फॉलो करण्याचा अर्थ हाच आहे की तुमच्या नेहमीच्या कामापासून वेगळं काही वेळ शिकण्यावर आणि वाचण्यावर लावा. तेव्हाच तुम्ही भविष्यात स्वतःच्या ग्रोथची अपेक्षा करू शकता. नंबर पाच, प्रोडक्टिव्हिटीपेक्षा स्वतःच्या इम्प्रूव्हमेंटवर फोकस करा. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही आज जास्तीत जास्त काम करून भविष्यात खूप यशस्वी बनू शकता, पण खरं पाहता असे होत नाही. या गोष्टीला एका उदाहरणाने समजण्याचा प्रयत्न करूयात. असे समजा की तुम्ही एखाद्या कंपनीत छोटेसे टेक्निशियन आहात. आता तुम्ही खूप मेहनतीने तिथे टेक्निशियनचे काम करता, त्यासोबत तुम्ही ओव्हरटाईम पण करता आणि तुम्हाला अपेक्षा आहे की असे करून तुमची ग्रोथ होईल. पण तुम्ही चुकीचे आहात. जर तुम्हाला टेक्निशियनपासून पुढे जाऊन इंजिनियर बनायचे असेल तर तुम्हाला टेक्निशियनचे काम करता करता इंजिनियरचे काम पण शिकावं लागेल. तेव्हाच तुम्ही पुढे जाऊन इंजिनियर आणि त्याच्याही पुढची वाटचाल करू शकता. अगदी याचप्रमाणे तुम्ही निसंकोच तुमच्या प्रोडक्टिव्हिटीवर लक्ष द्या, पण सोबतच तुम्ही तुमच्या ग्रोथवर पण लक्ष द्या. सर्वात शेवटी एक खूप कामाची गोष्ट, जगात जितके पण यशस्वी लोक आहेत ते सर्वजण या फाय HOURS RULEचा वापर करतात. त्यांच्याकडून प्रोत्साहित होऊन कमीत कमी आठवड्यात पाच तास तरी स्वतःला इम्प्रूव्ह करण्यात व्यस्त राहा.
सुरुवातीला हे सर्व तुम्हाला वेळेची बरबादी वाटेल, पण एका ठराविक वेळेनंतर तुम्हाला याची जाणीव होईल की तुमच्या यशाचे सर्वात मोठे रहस्य हेच आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक नक्की करा. Thanks for watching. नमस्कार.